परवा दिवशी पुण्यात संध्याकाळच्या सुमारास एक घटना घडली, ज्या घटनेने संपूर्ण पुणे शहराला हादरवून टाकलं होतं. कारण IT क्षेत्रात काम करणाऱ्या एका तरुणीचा जीव गेलेला होता. पुण्यातल्याच येरवडा परिसरामध्ये असलेल्या WNS कंपनीच्या परिसरात ही सगळी घटना घडलेली होती. आर्थिक वादातून एका तरुणाने या तरुणीवरती चाकूने हल्ला केला होता. भाजी चिरण्याचा हा चाकू होता, मात्र दिसायला आत्ताचे जर जे व्हिडिओ आपण पाहिले तर चॉपर सारखं त्याच्या हातात काहीतरी दिसून येत आहे. धारदार शस्त्राने आधी या तरुणीवरती हल्ला केला, त्यानंतर या सगळ्यामध्ये या तरुणीचा जीव सुद्धा गेलेला आहे. मात्र या सगळ्याच प्रकरणानंतर आज या प्रकरणातला व्हिडिओ समोर आला, ज्या व्हिडिओतून जी काही मानसिकता दिसून आली यामुळे समस्त पुणेकरांना ही जी मानसिकता आहे ती नेमकी काय आहे, माणूस इतका विकृत का होतोय हा एक प्रश्न पडलाय. मात्र दुसरीकडे हा तरुण या तरुणीवरती हल्ला करत असताना, तिला मारत असताना बघ्यांची भूमिका इतकी जास्त होती, किमान तिथे 80 ते 100 माणसं होती, मात्र यापैकी कुणीही पुढे आलेलं नाही आणि त्या तरुणीचा जीवही वाचवला नाही. जर याच्यातल्या 10 जणांनी जरी हिंमत दाखवून हे लोक पुढे आले असते तर कदाचित या तरुणीचा जीव वाचला होता. आणि याच सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर आता रुपाली ठोंबरे आहेत. वेळोवेळी त्या महिलांच्या प्रश्नांवरती आवाज उठवत असतात आणि ही समस्त जर संपूर्ण ही भूमिका पाहिली, आत्ताची ही घटना पाहिली तर ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. ताई, काय वाटतंय महिला म्हणून किंवा एक माणूस म्हणून या घटनेकडे बघताना?
मुळामध्ये पुणे शहरामध्ये आणि ते पण IT कंपनीमध्ये ही घटना घडतीये. खरंच महिला सुरक्षित नाही हे तर 100% आहे, परंतु आपण बघितलं पाहिजे की जी समोरचे गुन्हेगार आहेत त्यांची मेंटॅलिटी कोणत्या लेवलला जाते. विषय किती किरकोळ आहे की ते दोघं एका कंपनीत काम करतात, तिने त्याच्याकडनं पैसे घेतले होते, म्हणजे दोघं मित्रमैत्रिणी होते आणि ते पैसे तो वारंवार तिला मागत होता, आज उद्या होणार होतं. फक्त पैशासाठी एक जीव घ्यायचा, म्हणजे समोरचा माणूस मारायचा आणि स्वतःचं आणि कुटुंबाची अवहेलना करून घ्यायची. या विकृतीचा विकृती आपल्या डोळ्यासमोर येते. आणि तुम्ही मगातपासून म्हणताय की 100 जण होती, या गुन्ह्याच्या ह्याच्यातनं पैलूतनं वेगवेगळे पैलू आहेत, लक्षात घ्या की एकतर ते IT क्षेत्र होतं, तिथं कॅमेरा वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील. त्या 100 जणांपैकी तुम्ही तरी 10 म्हणतायत, 2 जणांनी जरी एकाने त्याला पकडलं असतं आणि हिला समजा वार व्हायच्या आधी बाजूला केलं असतं तर ती जीवानिशी मुकली नसती. दुसरा की समजा वार झालेल्या लोकांना कळलं नसतं, कारण का कुणाला स्वप्न नाही पडणार की बाबा आपल्या पार्किंगमध्ये, कंपनीच्या पार्किंगमध्ये असा विषय होणार आहे, तर तो झाल्या झाल्या तिला त्वरित जवळपासच्या हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं होतं, परंतु तेही झालं नाही. म्हणजे कुठेतरी गुन्हेगारीची प्रवृत्ती वृत्ती वाढतीये, त्यांना ती कोणती भीती नाहीये. आणि समाजातील बघायचे जे लोक आहेत ते म्हणतात की आपला काय विषय, आपण याच्यात का अडचणीत जावं, कारण का जे कंपनीत असतात समजा तो काही विषय झाला त्याच्यावरती कमिटी बसणार, कोण लोक बाजूला काढणार करणार, मग आरोप प्रत्यारोप, लोकांची मानसिकता झाली आहे न्याय तर मला हवा आहे, माझ्यासाठी कोणीतरी वाचवायला यायला हवा असं आहे, पण दुसऱ्यासाठी वाचवायला जाण्याची कुणालाही मला वाटतं ती भावना राहिलेली नाहीये. त्यातून हे प्रकार आपल्याला वाढताना दिसत आहेत. आणि खरंच अतिशय गंभीर आणि निर्दयीपणे ती मुलगी गेली. म्हणजे तिला वाटतं चाकूने तिचा हात कापला गेला आणि तिची जे ज्या काय म्हणजे रक्तस्राव जास्त झाल्यामुळे ऑब्व्हियसली की त्या शरीराला ते नाही हे झालं आणि तिचा तो त्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये तिचा तो खून झाला. आता त्या मुलाला जर तो ज्या कंपनीत कामाला आहे त्याचा एवढा राग, त्याच्या आजूबाजूची भोवतालची परिस्थिती, याचा आपण एक माणूस म्हणून विचार करू, कायद्यामध्ये याचा कोणी विचार करत नाही, तो विकृत आहे, गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. पण ही परिस्थिती निर्माण का झाली? कोणीही महिलांना तर माझं सांगणं आहे, कोणीतरी श्रीकृष्ण बनून येण्यापेक्षा स्वतः श्रीकृष्ण बना. आता त्या मुलीलाही माहिती नव्हतं, आता त्यांचे काय आर्थिक व्यवहार होते, दोघंही सज्ञान आहेत, आपल्याला जेव्हा त्याचा तपास होईल किंवा जे काही पोलिसांनी तपासात सांगितलं त्याच्यावरनं जर बघितलं 4 लाख रुपये काहीतरी 50,000 25,000 रुपये देऊन दिले होते. आता समजा त्या मुलीने पैसे दिले नसते तर हा कंप्लेंट करू शकत होता, हा तिच्यावर दावा तक्रार दाखल करून कोर्टात केस दाखल करू शकत होता, मारण्याची गरज नव्हती. पण या टोकाला त्याची जाण्याची जी विकृती आलेली आहे ती अजून बघितलं पाहिजे की फक्त आर्थिक व्यवहारच होता का अजून काही कोणत्या इतर कारणं आहेत, ही कारणंही बघणं गरजेचं आहे. पण मी सांगेल की आता ठीक आहे, ही घटना घडलेली आहे, गुन्हा घडल्यानंतर पोलीस गुन्हा दाखल करणार, त्याला शिक्षा होणार, या सगळ्या गोष्टी झाल्या तरी जी मयत आहे मुलगी ती परत येऊ शकणार नाही. आणि सगळ्या लोकांना आजकाल टेन्शन आहे की माझ्या घरातली महिला सुरक्षित नाही. तर माझं सांगणं आहे त्या महिलांना तुम्ही एक आधार द्या, समुपदेश घ्या. महिलांनी पण लक्षात घेतलं पाहिजे, एवढ्या इझिली तुम्ही जी क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करताय, म्हणजे त्याला मी म्हणजे व्यवहारातनं त्याला एवढं इझीमध्ये घेऊ नका, कारण का त्याच्यातनं आपला जीव जाऊ शकतो. म्हणजे काय होतं की मुली सज्ञान होतात, मग त्या मित्रमैत्रिणी होतात, मग मित्रमैत्रिणीच्या ह्याच्यातनं मग त्या महिला असो किंवा पुरुष असो, त्या मैत्रीतनं व्यवहारातनं हे अशी क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज होते. तर आपल्या सोबतचा जो काही मित्रपरिवार आहे तो चांगला असला पाहिजे, किंवा जेव्हा चुकतं तेव्हा असे मित्रमैत्रिणी पाहिजे की हे चुकलेलं आहे, हे तू करू नको, ही सांगणारी लोकं पाहिजेत. तर हे प्रकार, या प्रकारावर आपण आटोक्यात आणू शकू. संपणार नाहीत 100% त्याचा रिझल्ट मी म्हणेल मिळणार नाही, पण आटोक्यात आणू शकू. तुम्हाला आठवत असेल, MPCची मुलगी इथे होती, तिच्यावर कोयत्यानी वार झाले, तो तिचा पहिला प्रियकर का मित्र होता आणि तिने त्याच्याबरोबर इथं राहून काय ते मेस असेल, जेवण असेल, एकमेकांना अर्थसहाय्य करणं, सांभाळणं याच्या ह्याच्यात नव्हतं, आणि तिने अचानक त्याच्याशी बोलणं बंद केलं. म्हणजे तुम्ही जर गुन्ह्याच्या प्रत्येक घटनेचा विचार तुम्हाला करावाच लागेल जर या घटना तुम्हाला आटोक्यात आणायच्या असतील तर. आणि हे समुपदेशन घरातनं, आपल्या भावाकडनं, वडिलांकडनं, काकांकडनं, मामाकडनं, मित्रपरिवाराकडनं, मैत्रिणींकडनं मिळणं गरजेचं आहे. सेम जे म्हणजे स्त्री आणि पुरुषमध्ये नेहमी स्त्रियांवर अन्याय होतो, आम्ही स्त्रियांच्या बाजूनी बोलणार जरी असलो तरी हीच परिस्थिती पुरुषांवर सुद्धा आलेली आहे. त्यामुळे जे 18 वर्षहून मोठी होत आहेत आणि जे तुम्ही गावाकडनं किंवा इतर गावाकडनं पुणे शहरामध्ये येत आहेत, त्यावेळा पालकांची जबाबदारी वाढते. पालकांना राहा हॉस्टेलला, कर काय करायचे कर, हे बंद करा. कारण का पुणे शहर आता एक हब झालेला आहे. पुणे शहरामध्ये बाहेरच्या मुलांचा लोंढा वाढलेला आहे, मुलींचा लोंढा वाढला आहे. मी साधी गोष्ट सांगते, मी ज्या पेठेत राहते, पुणे शहर हे पेठेतलं हार्ट ऑफ सिटी आहे. आमच्या इथे कधीही मुली पानटपरीवर जाऊन सिगरेट पिताना कधीच तुम्हाला दिसणार नाही. परंतु या येत्या काळामध्ये म्हणजे सिम्बॉयसिस असेल किंवा IT hub वगैरे आम्ही समजू शकू, बाहेरनं आलेत त्यांच्या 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 त्यांना जरी स्वातंत्र्य असलं तरी मुली सिगरेट पानटपरीवर, म्हणजे मी ज्या पेठेत राहते तिथे राजा केळकर संग्रहालयाच्या पुढे एक टपरी आहे, लिटरली 2 जीन्स पॅन्टवर एक चहा पित होते आणि एक मस्त फुरकारा मारत होती. मी शॉक झाले की ह्या मुलींना बघून बारक्या बारक्या, कारण का तिथे पुढे शाळा आदर्श शाळा आहे, इतर मुली काय म्हणतील बघा बाई काय टपरीवर पोरगी उभी आणि काय थाटात सिगरेट मारतीये. तिला जरी तिचं स्वातंत्र्य असलं तरी बाई तुझ्या या कृत्यामुळे आमची पुढची पिढी खराब होतीये. त्यांना असं वाटतं तर ही करतीये तर मी का नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पुणे शहरामध्ये जे लोकप्रतिनिधी असतील, जे कार्यकर्ते असतील, जे सामाजिक कार्यकर्ते, यांनी आपला आपला प्रभाग सांभाळणं गरजेचं आहे. रस्त्यावर नाहकपणे जे गुंड बसतात, गुंड प्रवृत्तीचे बसतात किंवा गुन्हेगारीचे जे काही त्यांच्या हालत की 24 तास तिथं चौकात बसून राहणं, हसणं खेळणं, ती बंद केली पाहिजेत. जी मुलं टवाळकी करतात ती बंद केली पाहिजे. जरी ती आमची स्थानिक असली तर त्यांना त्यांचं घर आहे. आई वडिलांनी त्यांना मोकाटपणे रस्त्यावर स्वतःच्या घरातला त्रास वाचवण्यासाठी बाहेर सोडू नये या मताशी मी आलेली आहे. कारण का जोपर्यंत पोलीस, गृह खातं स्पष्टपणे ही प्रतिबंधक कारवाई करणार नाही, लोकप्रतिनिधी त्यांना साथ देणार नाहीत, तोपर्यंत कुठलाही प्रभाग हा सेफ राहू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागतील. कारण का काय होतं, जेव्हा गुन्हा दाखल केल्यानंतर लगेच आई वडील येतात, अरे बघा ना तुमची मुलगी काय करते, तुमचा मुलगा काय करतो. ठीक आहे, वय आहे त्यांचं किंवा त्यांना जरी अधिकार असला तरी क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. आता त्या मुलींनी त्या म्हणजे वडगाव शेरीच्या मर्डरवर येते मी, त्या मुलींनी त्याच्याकडनं पैसे घेतले नाही घेतले, पण नाहक छोट्या पैशासाठी तिला जीव गमवावा लागला. तो तिची फॅमिली त्याला सफर जाणार, जो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, आता त्याची तर सुटका होणार नाही, तो सफर जाणार, त्याला जन्म एवढे सगळे इव्हिडन्स पुरा केस जी चालेल तर त्याला जी काही जन्मठेप होणार आपण असं समजू, त्याची फॅमिली सफर जाणार, त्याच्याही घरात बहिणी बाळी असतील, भाऊ असतील. म्हणजे शेवटी या क्रिमिनल कृत्यामुळे दोन फॅमिली फिनिश झाल्या. पोलिसांचं काम आहे गुन्हा झाल्यानंतर दाखल करणे, त्याला शिक्षा होईल बघणे. याच्या पलीकडे पोलीस काही करू शकत नाही, म्हणजे कायद्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. हे जर थांबवायचं असेल तर त्या त्या भागातले सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी एकत्र येऊन कायदेशीर मार्गाचा अवलंबन करून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करून वचक ठेवून देखरेख करून काळजी घ्यावी लागणार आहे.
ताई, आणखी एक प्रश्न आहे की तुम्ही कायदेतज्ञ आहात, अनेक वर्षांपासून कायद्याचा अभ्यास करताय, प्रॅक्टिसही तुम्ही करता, त्यावरून मला तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे. नेहमी जसं आपण मगाशी म्हटलो की असं काहीतरी घडत असताना लोकांना वाटतं की माझ्याबरोबर होत नाहीये ना तर मी मध्ये का पडू.
तर एक त्यामागे एक मेंटॅलिटी असते की माझ्या मागे कोर्ट कचेरी लागायला नको किंवा पोलीस लागायला नको. तर तुम्ही कायदेतज्ञ म्हणून एक काही सांगाल की अशा प्रकरणात जर आपण मध्ये आलो तर खरंच कायद्याचा इतका आपल्याला काही त्रास होऊ शकतो?
काही खरं त्रास होत नाही, लक्षात घ्या. फक्त जेव्हा ही घटना घडताना समजा एखादा मधी गेला तर त्याचं स्टेटमेंट वगैरे जे त्याला जेवढा वेळ लागतो पोलीस स्टेशनला तो लागतो. असं तुम्ही स्वतःवर आल्यानंतर पोलीस स्टेशनला 4-4 5-5 तास बसताच ना. मग एखाद्याचा जीव वाचत असेल आणि त्याच्यासाठी जर 4-5 तो काही कालावधी, मी पर्टिक्युलरली वेळ नाही म्हणत, परंतु जी काही सिस्टीमसाठी बोलवलं आणि केलं तर तुम्हाला असं हॅरेस व्हायचं कारण काय? तुमच्या बहिणीवर आलं, तुमच्यावर आलं, तुमच्या आईवर आलं, वडिलांवर आलं, भावावर आलं, मित्रावर आलं, त्यावेळी तुम्ही तिथे जाता. मग आता परवाचाच विषय सांगते, सेवन लॉज चौकात जात असताना इकडनं ती जी गाडी होती ती ट्रॅव्हल्सची होती आणि टू व्हीलरवर मुलगा मुलगी म्हणजे त्याच्या लहान लेकरू आणि बायको चालली होती. आता त्या गाडीचा त्या टू व्हीलरला टच राहिला, मी मागच होते, तो मुलगा उतरला आणि त्याने त्या कारवाल्याला 2 वाजवल्या. मी दुसऱ्या मिनिटाला खाली उतरले. ए का मारतोय, ठीक आहे त्याचं चुकलं, तुला काय, चल हो पुढं. आपण हे करणं गरजेचं आहे. मी जर तिथं विचार केला नाही नाही आपल्याला पुढं जायचं, आपला वेळ जाईल, आपण कशाला, म्हणजे तिथे जी काय भांडणं होणार होती मारामाऱ्या, त्या थांबवण्याचं पण कर्तव्य नागरिकांनी चांगल्या ह्याच्यात करू शकतो. हा, त्याच्यामध्ये मी समजू शकते की तुम्ही गुन्हेगारीमध्ये गेला तर त्या गोष्टीवर तुमच्यावर अटॅक वगैरे होणं नको, तिथं नाही तोंड घालायचं आपल्याला. ज्या काही अशा गोष्टी आहेत जिथे आपण एखादा जीव वाचवू शकू किंवा भांडण होणार नाही किंवा प्रतिबंधक म्हणजे घटना घडायच्या आधीच आपण घेतलेली कायदेशीर काळजी, याच्याने लोक काय होतात, आजकाल लोक फक्त मी आणि माझं जीवन. मी पुन्हा सांगते, त्यांना मस्त वाटतं की मला जेव्हा फोन येतात त्यांना लगेच वाटतं ताईनी फोन उचलावा, ताईनी पोलिसांशी बोलावं. दमधर, तुझ्यासाठी मी 24 तास अवेलेबल आहे, मला विषय समजून घेऊ दे, मी करते तुला मदत. म्हणजे आमचे तर फोन 24 तास चालू असतात. तसं लोकांनी 24 तास नाही पण समोर घडतंय तिथे जर थोडंसं हे घेतलं, इनिशिएटिव्ह घेतली तर काही त्रास नाही, काही नाही. मग ते उगीच लोकांना म्हणायला त्रास आहे. असे काही पोलीस, हा बाबा तू मधी पडला, तू का मधी पडला, तू का मदत केली, असं कोणी म्हणत नाही. जसं ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सची जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा सगळी लोकं ॲटोमॅटिकली बाजूला होतात, का तर तो जीव वाचवायचा असतो. त्याच पद्धतीने प्रत्येक नागरिकांनी जर आपलं काम चोख पद्धतीने केलं तर ही कोणतीही अडचण येत नाही. मनातला हा भ्रम, भीती बाजूला काढून टाका. पण काय झालंय, स्वातंत्र्य आहे, आम्ही सज्ञान झालो. आता मी जे तुम्हाला सिगरेट पितानाच्या मुलीचा विषय सांगितला, तिच्याबरोबर 2 मित्र असणार आणि दोघं मस्त झुराके मारणार, मग समानतेचं बोलून उपयोग काय?
आपल्या महिलांना समानता कशासाठी आली याचंही भान, याचंही ज्ञान महिलांनी घेतलं पाहिजे. आता अजून तपास चालू आहे, तपासामध्ये कळेल. त्या आरोपीला तर सुट्टी नाहीये, परंतु हे होऊच नये आणि झाल्यानंतर जे 100 जण बघायची भूमिका घेत होते त्यांनी तिथं जर कृती केली असती तर तिचा जीव वाचला असता. मग त्याच्यावर 307 वगैरे दाखल झाले असतं, पण एक जीव तर वाचला असता. जीव वाचवणं म्हणजे फार मोठं काम आहे आणि लोकांनी याचा विचार करावाच लागणार आहे. आज तुम्ही दुसऱ्याला मदत करत नाही आहात, तुम्हाला कोणीही मदत करणार नाही आणि ही वेळ प्रत्येकावर आज ना उद्या येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्यासाठी जर कुणी उभं राहायचं असेल तर आपण सुद्धा कुणासाठी तरी उभं राहिलं पाहिजे. याने तुम्ही खरं तिथं जाणं, उभं राहणं गरजेचं आहे. अजिबात कुठली भीती, कायद्याच्या कुठल्या जाचक याच्यामध्ये त्यांना कोणताही त्रास होत नाही.
नक्कीच. धन्यवाद ताई तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि तुमची जी काही भूमिका मांडली. जसं ताईंनी सांगितलं तशाच पद्धतीने हा जर व्हिडिओ आपण पाहिला तर अक्षरशः अंगावर काटे उभे करणारा हा व्हिडिओ आहे. इतका बिनधास्तपणे हा जो तरुण आहे तो त्या तरुणीला मारत होता. समोर उभे असलेले कित्येक जण बघत होते, अगदी 20 मीटर 50 मीटरच्या अंतरावरतून बघत होते. काही जण व्हिडिओ सुद्धा काढत होते. मात्र कुणालाही असं वाटलं नाही की कोणीतरी पोलिसांना फोन करावा, कोणीतरी मध्ये पडावं. जेव्हा या मुलाने त्या मुलीला मारलं, ती खाली पडली, त्यानंतर त्यांनी त्याच्या हातात असलेलं जे हत्यार होतं, जो चॉपर होता, तो खाली फेकल्याच्या नंतर मग बाकीचे सगळे त्याला मारण्यासाठी धावले. मात्र त्यावेळेस सुद्धा त्याला मारण्यासाठी धावलेल्यांची संख्या जास्त होती, मुलीला बघण्यासाठी धावलेल्यांची संख्या ही अगदी मोजकी 1-2 लोक तिच्यापाशी गेले होते. त्यांनीही तिला हात लावला नाही, लांबून फक्त बघत होते. त्यावेळी सुद्धा ती जिवंत होती. त्यावेळी सुद्धा जर तत्परता दाखवून तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असतं तर कदाचित अतिरक्तस्रावामुळे जो तिचा मृत्यू झाला तो आपल्याला टाळता आला असता. समाज म्हणून आपण कुठे जात आहोत हे पाहणं, याचा विचार करणं आणि अशा प्रकारच्या घटना घडत असताना पुढे येऊन इनिशिएटिव्ह घेणं हे अत्यंत गरजेचं असल्याचं या घटनेतून पुन्हा एकदा उघड झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.